एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील असं एका यूट्यूब चॅनलवर ऐकल्या आहे. त्याची तयारी काही प्रकरणं सुप्रीम कोर्टात चालू आहेत, काही प्रकरणाची वाट पाहत आहेत आणि काही राजकीय पक्ष त्याच्या तयारीला लागले आहेत. त्यांचा पूर्वीचा पायंडा जो आहे की निवडणूक प्रचार कसा करायचा, निवडणुकीत काय गफले करायचे, काय हतकंडे वापरायचे, कसे उमेदवार उभे करायचे, पैशावाले करायचे, पैशा काळ्या पैशावाले करायचे आणि दहशतीवाले, गुंड प्रवृत्तीचे, अशा लोकांची चाचपणी चालू झाली असेलच, त्यात काही वावगं नाही. कारण सैनिक समाज पार्टीचं जो इलेक्शन प्रोसिजर आहे, इलेक्शन पद्धत आहे, नवीन आहे, परंतु दमदार पाय टाकून आहे. निश्चित आम्ही ते टार्गेट साध्य करणारच आहोत, कारण आम समाजातील नागरिकांना आम्ही हे समजून सांगू शकलो आहोत. आजपर्यंत प्रचार चालूच आहे आमचा, काही निवडणूक आल्या म्हणून सुरुवात करायची गरज नाही, कारण आम समाजातील नागरिक आमच्याबरोबर आहेत आणि अल्प खर्चात निवडणुका जिंकायच्या आहेत. सज्जन माणसाला उभं करायचं आहे, देशभक्त माणसाला उभं करायचं आहे, इमानदार माणसाला उभं करायचं आहे आणि अशा पद्धतीने जो सैनिक समाज पार्टीने तयारी सुरू केली आहे ती तयारी आम्हाला पुढे घेऊन जाणारच आहे, कारण सैनिक समाज पार्टीच्या बाजूने आम समाजातील नागरिकांचा कौल आहे आणि या राज्यातील गुंडाराज येऊ द्यायचं नसेल तर सैनिक समाज पार्टीलाच जनता आपलंसं करणार आहे, कारण ही जनतेची पार्टी आहे आणि आम समाजाची पार्टी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला वेगळा असा काही प्रचार करायची गरज नाही आणि फार धामधूम करायची गरज नाही. आमचा प्रचार सोशल मीडियाच्या मार्फत झालेला आहे. आता यादी पण तयार झाली आहे. प्रत्येक नगरपालिकेच्या, नग जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या याद्या तयार झाल्या होत आहेत आणि कारण लोक आमच्याबरोबर आहेत, कारण आमच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुकाराम डफळ यांना तिसऱ्या क्रमांकावर मतदान देऊन लोकांनी कौल दिलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नक्की सैनिक समाज पार्टीचे झेंडे पूर्ण महाराष्ट्रभर रोवणार आहेत आणि त्यामुळे आमचा प्रचार पूर्ण होत आला आहे आणि झाला आहे. इतरांना काय त्यांच्या पद्धतीने करू द्या, त्यांचा हार निश्चित आहे. भ्रष्टाचारी, वंशवादी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बाहेर काढण्याचा रस्ता तयार करून ठेवलेला आहे आणि त्यामुळे त्यांची हिंमत पण होत नाही की पुढे यावं, कारण समाज त्यांच्याबरोबर नाही. समाज सर्व समाज, सज्जन समाज, सैनिक समाज पार्टीबरोबर आलेला आहे. त्यामुळे समाजाच्या जीवावरच, महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेच्या जीवावर सैनिक समाज पार्टीने हे युद्ध पुकारलेलं आहे आणि ही स्वातंत्र्याची दुसरी लढाईचा पाया भक्कम करण्यात येणार आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद.
अभिनंदन. Thank you. Bharat वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.